नारायणाचे नाम जपत अखंड विश्वात गमन करणाऱ्या नारद मुनींच्या भक्तिसूत्रावर ज्येष्ठ निरूपणकार विवेक घळसासी यांचे निरूपण विवेकांची अमृतवाणी यामधून होणार आहे. महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा दक्षिण सोलापूर आणि आर्यन क्रिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने सतरा, अठरा, एकोणीस ऑक्टोबर या तीन दिवशी लोकमान्य टिळक सभागृह अॅम्फी थिएटरमध्ये सकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटांनी या निरूपणाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती मसाप दक्षिण शाखेच्या अध्यक्षा रेणुका महागावकर आणि कार्याध्यक्ष प्रशांत बडवे यांनी दिली. सकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटांनी विवेक घळसासी यांचे निरूपण वेळेवर सुरू होऊन वेळेवर सकाळी साडेसात वाजता संपणार आहे. तर या मंगलमय, बौद्धिक आणि वैचारिक मेजवानी असलेल्या विवेकांची अमृतवाणी कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन मसाप दक्षिण शाखेच्या अध्यक्ष रेणुका महागावकर आणि कार्याध्यक्ष प्रशांत बडवे यांच्याकडून करण्यात आले.